गावठी विक्रीसाठी आलेल्या तरुणा सट सातपुरी गुन्हे शोध पथकाची विशेष कामगिरी अंबडलिंग रोड परिसरात गावठी पहाटे कारवाई करत एका तरुणाला अटक केली शिवाजी पवार राहणार दत्तनगर चुंचाळे शिवार अंबड नाशिक असे अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे पोलीस आयुक्त संदीप कर्णे यांच्या आदेशानुसार सुरू असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे पोलीस उप आयुक्त किशोर काळे आणि सहायक का आयुक्त शेखर देशो यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. बुधवारी पहाटे पाच वाजता बजरंगनगर परिसरात गणेशोत्सव पथकाचे सागर गुंजार, भूषण शेजवळ, दीपक खरपडे, तुषार देशले, योगेश्वर गायकवाड हे गस्त घालत असताना साबर गुंजळ यांना गुप्त बातमीदारामार्फत गावठी कट्टा विक्रीसाठी परिसरात एक जण येणार असल्याची माहिती मिळाली त्यानुसार वरिष्ठ पोलिस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या सूचनेनुसार आणि पोलीस उपनिरीक्षक बटुळे यांच्या नेतृत्वाखाली शिव हाईक्स सा इमारती सापळा रचण्यात आला गुप्त माहितीतील वर्णानशी मिळणारा एक जण त्या ठिकाणी आल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेत त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे पंधरा हजार रुपये किंमतीचा देशी बनावटीचा गावठी कट्टा सापडला या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात शिवाजी पवार विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय संशयित पवार याला न्यायालयात हजर केले असता शुक्रवारी आठ ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे करीत आहे माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनेनुसार माननीय श्री किशोर काळे पोलीस उपायुक्त परिमंडल दोन व माननीय श्री देशमुख शेखर देशमुख साहेज पु पोलीस आयुक्त अंबळ विभाग नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणारे मंत शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या तसेच मार्गदर्शन केले होते त्यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास सातपूर पोलीस स्टेशनकडील गुन्हेश्वर पथकातील पोलीस अंमलदार दीपक खरपडे पोलीस अंमलदार सागर गुंजाळ पोलीस अंमलदार भूषण शेजवळ चालक पोलीस अंमलदार योगेश गायकवाड असे कात्रग्रस्त करत असताना पहाटे पाच वाजेच्या सुमारास बजरंगनगर भागात बजरंगनगर भागात पोलीस अंमलदार सागर गोंधळ यांना गुप्त बातमीदारात मा माहिती मिळाली की एक इसम या भागामध्ये एक गावठी पिश कट्टा अग्निशस्त्र विक्री करण्यासाठी येणार आहे याबाबत त्यांनी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित सर यांना बातमीची माहिती देऊन सदर्भ बातमीची खात्री करण्याबाबत रात्रगस्त अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अजिन अजिनाथ बटुळे तसेच गुवनेश्वर पदकातील पोलीस हवालदार खरपडे पोलीस अंमलदार सागर गुंजा पोलीस आमलदार भूषण शेजवळ पोलीस अंमलदार तुषार व चालक योगेश गायकवाड अशांनी बजरंगनगर भागात बजरंगनगर नगर भागात बजरंग सातपूरकडून येणाऱ्या रस्त्यावर एक मिळालेल्या बाय माहिती बातमीप्रमाणे एक इसम मिळून आला असता त्या ताब्यात घेतले व त्यास विचार त्याचे नाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव वतन शिवाजी पवार वय सदोतीस वर्ष रानार द्वारकाधीश रो हाऊस नंबर चार दत्तनगर आंबळ नाशिक असे सांगितले त्यास पोलीस उपनिरीक्षक बटोळे व पुणेश्वर पथकातील अंमलदार यांनी स्वतःची ओळख कर स्वतःची व पंथाची ओळख करून देऊन अंगधडी घेतली असता व अंगधडचा उद्देश समजून सांगितला असता सदर आरोपी यांनी अंगध व सदर आरोपीच्या अंगधडती घेतली असता सदर आरोपी याच्या दोन एक पंधरा हजार रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी कट्टा मिळून आलेला आहे सदर इस्माविरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस औरिक दोन हजार पंचवीस शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला व सदर आरोपी आज सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास आय वाप मारे हे करत असून सदर आरोपी त्याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येते नाशिक लोकशाही न्यूज साठी रमेश खरात सातपूर